नमस्कार मित्रांनो, चॅनेलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशा अत्यंत धोकादायक शासली आणि खूप उपयोग घरगुती औषधीबद्दल सांगणार जात आहे, जो लोक नेहमी साक्षीदुखीमुळे त्रास असतात त्यांचे शरीरातील प्रत्येक साधारण दुखी मध्ये तुम्हाला वैयक्तिक आराम देणे मदत करेल. मग तो गुडघेदुखी असावे, खराब दुखी आणि असो, खांदेदुखी असो, कंबरदुखी असो, खांदेदुखी असो किंवा शरीरातील इतर कोणत्याही साधा असण्याने. याशिवाय जर तुम्हाला हळूहळू थोडे थोडे कुठे दुखत असेल तर तुमच्या अत्यंत वेदनांना पूर्ण करणाऱ्या दूर करण्यासाठी हे अत्यंत मदत करेल. मित्रांनो, हाच उपचार आहे, हा घरगुती उपचारक आहे. तुम्ही फक्त आणि फक्त घर बसून 5च मिनिटात तुमच्या शरीरभर टकू बनवू शकता. तेव्हा विनामूल्य आणि यांची चांगली गोष्ट आहे की यांची रोज वापर तुम्ही शांतपणे आणि सोप्या पद्धतीने करू शकता. मित्रांनो, यात कोणतीही मेहनतीची गोष्ट नाही, यात वेळही लागत नाही. तर चला मी तुमच्या जास्त वेळेत न घालता हा आरोग्यमित्र म्हणजे हा मनोरंजक व्हिडिओ सुरू करायला जातो. म्हणून घेतो या की अनेक उपचार कसे तयार करायचे आहेत, काय करायचे आहे. जर तुमच्या हातात पायात वेदना असेल तर ती गुडघ्यात वेदना असेल, खांद्यात वेदना असेल, दुखडण असेल, थाकडत असेल किंवा थटत थटत असा आवाज येत असेल तर आपण या घरगुती उपचारांचा उपयोग समजून आपल्यासाठी ही गोष्ट का आवश्यक आहे. खरंच मित्रांनो, पाहिजे तर जर तुम्हाला तुमची सांधेदुखी कायमची दूर करण्याची आहे तर त्यांची सर्व आधी तुम्हाला हे जाणून घेणे खूप आवश्यक आहे की तुम्हाला सांधेदुखी का होते, का का होते, आपल्या शरीरात सांधेदुखीची समस्या दिवसेंदिवस का वाढत चालते आहे, ती वाढण्याची कारणे काय, मूल्य ते प्रबलित काय आहे, यावर आपण थोडे नजर टाकूया. असे म्हणले जाते की ज्या गोष्टी घडत असते त्यामागची कारणे जर तुम्ही एखाद्या व्यक्ती समजू शकते घेतली तर वेदनाने कायमस्वरूपची किंवा भविष्यात येणाऱ्या वेदनांना तुम्हीही तिथेच रोखू शकता. तर दुर्लक्षपूर्वक समजून घ्या. अजूनही परत व्हिडिओ लाईक केला नसेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. कोणत्याही शरीरातून तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात ते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ नक्की लिहून जा.
पहिले गोष्टी ज्या गोष्टीकडे लोकांना साधे आणि कंबरदुखीची प्लास्टिकमध्ये किंवा समस्या निर्माण होतात ती काय आहे? ती काय कॅल्शियमची कमतरता होती. मित्रांनो, सर्वात पहिले आणि समस्या कारण समोर येते ती म्हणजे कॅल्शियमची कमतरता का? मित्रांनो, आपल्या हाडे आणि दातांच्या आरोग्यासाठी कॅल्शियम अत्यंत महत्त्वाची भूमिका बनते. जेव्हा आपल्या शरीरात कॅल्शियमची मात्रा नसते तेव्हा हाडा अचानक कमकुवत होतात, पोळक होऊ लागतात. या कमतरतेमुळे साधाव तांबळे वाढते आणि परिणामी काय होते? तुमच्या शरीरात वेदना, शरीरात अवश्यपणे आणि तुम्हाला अशापणीचा अशुभ येतो. दीर्घकाळात कॅल्शियमच्या कॅल्शियममुळे आर्थरायटिस सारख्या गंभीर समस्येकडे तुम्हाला घेऊन जातो. त्रासांचा सामना करा लागतो. ज्या घरात हाडे इतकीची ठेवून बनवतात, इतकी सक्षम बनवतात की थोड्याशी दुखीपासूनही तुम्हाला फ्रॅक्चर होण्याची धोका आधीच राहते. दुसरी गोष्ट जी तुमच्या वेदना वाढवणे देते, त्रास वेदना करते ती आहे कटोलींची. तुम्ही म्हणले की कटोलीज काय आहे? मित्रांनो, कटोलीज तीज झिजणे हे सर्वात मोठे दुसरे कारण ठरते. तुमच्या साध्यांच्या आत्या कार्टिलेज असले जो मधा भाग असतो तो हळूहळू कार्टिलेजची किंवा तिथे नुकसान पाडते. मित्रांनो, कार्टिलेज बद्दल प्रॉब्लेमची बोलायची तर एकच मऊ आहे, लवचिक रचनेसारखे भाग पाहायला मिळतो. तो प्रत्येक साध्यामध्ये उपस्थित असते. तुम्ही त्या नैसर्गिक पोषक किंवा गादी म्हणूनही ओळखू शकता, जो हाडांना एकमेकांशी घालण्यापासून रोखते. हेच प्लॅटोमेनचे काम असते. प्लॅटोमेनचे मुख्य कारण काय आहे? कारण हे आहे, कारण एकच आहे, हाडामधील घर्षण. रेखक मित्रांनो, सावधान हालांची सुबेतलं चलतो, धावतो किंवा कोणत्याही वस्तू उलचू तेव्हा काय शकतो हो प्लॅटूनच्या या गोष्टी झटका सेन्यांची काम करते. परंतु तेव्हा हे प्लॅटूनची मध्य राहण्याचे काम करत, पण काही करण्यावस्तू जर प्लॅटूनची जीवलेले किंवा नुकसान पाले जेव्हा हाडांचे एकमेकांशी थोडं आदळतात, आदळत आदळता आणि आदळतच, यामुळे दोनही हाडांची घाल्यास गेल्याने तुमच्या जिवंत वेदना होतात त्या ठिकाणी समजून येते आणि हलली अडचणी किंवा समस्या सुरुवात होतात. अनेकदा तर हाडांमधील नैसर्गिक जागड्या होते अचानक कमी होतात आणि जागी आपण म्हणतो की ग्रास सारखे काम केले पाहिजे, ज्याला आपण नैसर्गिक गॅस किंवा इंग्रजीत प्लेग्लेशन म्हणतो, तेव्हा ही कमी होते. या स्थितीला ऑस्टिओ आरोग्य म्हणून ओळखले जाते. वृद्धी काळात समस्या पाहायला मिळते, परंतु मित्रांनो, आता तरुणमध्ये सुद्धा अशा गोष्टी पाहायला मिळतात आहेत ज्या साध्या दुखी किंवा पायदुखी आता झाली. तसेच सर्वात मोठ्या कारण संघर्ष. हो मित्रांनो, सर्वात कमी पाहायला मिळणारे पण खूप गंभीर कारण म्हणजे इन्फेक्शन. जर कोणत्याही साध्यामध्ये कारणासहित प्लेरिमिय हार्मोनियम किंवा इजर क्रॅश जिवळदार्य तुम्हाला संघर्ष झाले तरीही चित्र वेदना सूज लावल्यापासून खूप जास्त दुखाने अशा स्थिती निर्माण होतात. या स्थितीला प्लेटिंग आर्थ्रोस्टीम म्हटले जाते. याला तांदळांची किंवा लक्ष देण्याची गरज असते. मित्रांनो, मी तुम्हाला आज सांगले की ज्या उपचाराबद्दल मी बोलायला जातो आहे, ज्या आपण जो घटक सांगितले आहे किंवा घेतले आहे ती तीन कारणांचा लक्षात ठेवून तुम्ही निवड चांगल्या वेदना या तुम्ही ब्रेकिंग एकामध्ये साधले आहे तर तुम्ही या समस्यांची निवारण करू शकता. जो करून कोणत्याही समस्यावर उपचार थोडं परिणाम तुमच्या गोष्टीवर बदलेल. मित्रांनो, या तुम्ही जो काही तुमच्या झाले आहे ते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण या साध्यात आणि घरगुती उपचारासाठी आवश्यक असलेल्या घटकाबद्दल तुम्हाला समस्या सांगतो. सर्व घटक समस्या उपलब्ध आहे जो मित्रांनो आणि तुमच्या औषधी धर्मगुप्त म्हणजे साध्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर गोष्टीबद्दल बोलणार तर पाहिजे क्रमांक गोष्टी जी जी तुमच्या समोर येते आहे ती आहे दूध. हो मित्रांनो, घरगुती उपचाराचा सर्वात पहिले आणि मुख्य घटक म्हणजे दूध. मित्रांनो, आपण सर्वात जाणतो की दूध हा कॅल्शियमचा केवढा मोठा आणि उत्तम स्रोत. कॅल्शियमचा आपल्या हाडांचा रचनांचा अवयवींचा भाग मानला जातो. तो त्यांना मजबूती देतो, आरोग्याशी न्यास मदत करतो. अत्यंत आवश्यक गोष्टी आहे दूध. दुधात असलेले कॅल्शियम आणि इतर खनिजे जसे की व्हिटॅमिन डी हाडांची कणे वाढण्यासाठी आणि त्यांना मजबूत देण्यासाठी सर्वात जास्त मदतगार आणि प्रभाव ठरतात. म्हणूनच हाडांसाठी रोजच काम करतात. दूध इतकी महत्त्वाची गोष्टी आहे असे म्हटले जाते की यांचे पुरावे तुम्ही या गोष्टीवरून समजू शकता. जी तेव्हा लहान बाळांची पासून होतो तेव्हा त्याला सर्वात आधी अनेक महिन्यापर्यंत आधी आणि आणि फक्त एकाच गोष्टी तिला जागते. म्हणून दुधाला दूध दिले तर कारण नैसर्गिकता त्यालाच अजून बनवू शकतात. मुलांच्या हाडांचा विकास आणि मजबूती दुधांच्यामुळे होते. मित्रांनो, दूध हा एक पूर्ण आहार आहे ज्यामध्ये तुम्हाला प्रोटीन, प्लेनियम आणि खाण्याची संतुलित प्रमाणे पाहायला मिळते, जो साध्या पूर्णपणे शरीराच्या आरोग्यासाठी एकदम बेस्ट फायदेशीर आहे. दुसरी गोष्ट ज्या आपण वापर करायचा आहे ती म्हणजे हळद आणि आलेले. बोलूया उपचाराच्या दुसऱ्या महत्त्वाची गोष्टीबद्दल. मी हळद आणि आले हे दोन्ही एकत्र सांगणार आहो, कारण या दोषांचा परिणाम साध्या दुखी आणि समजून यामध्ये साख्याचा असतो. कशा प्रकारे लक्षात घेऊया. समजा मित्रांनो, ते एकमेकांशी गुणधर्मांना बस्टून करतात, वाढतात. हळदीमध्ये काय असतो तर हळदीमध्ये सुख गोष्टी म्हणजे क्लेमियन नावाचे एक सक्रिय घटना असतो, जो त्यांच्या शक्तीला आर्टिफिशियल गुणधर्मासारखे ओळखले जाते. हे गुणधर्म साध्यातील समजून घेते, जवळजवळ कमी करण्यासाठी खूप प्रभावी आहेत आणि मदत करतात. आता तुम्ही म्हणलं आहे की कलिमी काय आहे? मित्रांनो, कलिमीन नैसर्गिकरित्या वेदनाशायक म्हणून काय करते? तुमच्या साधेदुखीमध्ये अधिक आरोग्य देते. हळद एक उत्तम अँटीऑक्सिडंट सुद्धा आहे, जो फिल्म पासून वाचण्याची काम करते, साध्यांचे आरोग्य राखण्यासाठी आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आलेल्यामध्ये जिजर आलेस आणि गोशलेस राखीन बायांची फियोग कळॅक्टिस असते, जो हळदीसारखे अटॅक इनेक्स्टेटेड गुणधर्म धारणा करतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बस इतकाच. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर Description बॉक्समध्ये सांगा कोणत्यातून शरीरातून तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळावा. हा प्रश्न सांगितला तर विचार कमी नक्की उत्तर देऊन. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विशेषता सोबत. परत सर्वांना श्री स्वामी समर्थ.